पडणार आहे. इकडे जितेश्वर कालन हेडुटणेकरांचा सुंदर असा बैलजोडा धडक आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंजोडच्या महत्वपूर्ण गाड्या पायथ्यावरनं सुटल्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, अटी तटीची लढत आहे. इकडे सोन्या सोन्यासोबत पळते टिटवी आणि इकडे मेहरबान आहे, मेहरबान सोबत धडक लढत आहे आणि अखेर लढत लढत निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या आतमध्ये. मी मगाशी सांगितलं चालू सीझनला धमाका घातलेला या बैलांना. तो बैलजोडा पाहिला मैदानाच्या कुमारी श्रुती सुनील शेटपूर गोलिवलीकरांची टिटवी पाहिली पब्लिक ना, त्याच्यासोबत पाहिला भाचोंचे प्रसन्न शहर गोंधळ मात्र खुटारी पनवेलकरांची पत्री सोन्या.
उज्जी साहेब धन्यवाद.